बदलापूरमधील सर्व घडामोडींवरती आपलं लक्ष आहेच, मात्र अकोल्यामधून सुद्धा एक धक्कादायक बातमी आता समोर येते. अकोल्यामध्ये 6 विद्यार्थिनींचा विनयभंग झालेला आहे. अश्लील व्हिडिओ दाखवत शिक्षकानं विनयभंग केलाय. शिक्षकाचं हे कृत्य, अश्लील व्हिडिओ दाखवत शिक्षकानं हे कृत्य केलंय. काजीखेड जिल्हा परिषदेच्या शाळेतील धक्कादायक घटना, शिक्षकाविरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. बदलापूरच्या शाळेमध्ये लैंगिक अत्याचाराचे प्रकरण राज्यामध्ये गाजत असतानाच आता अकोला जिल्ह्यातल्या बाळापूर तालुक्यात हा संतापजनक प्रकार समोर आलाय. तालुक्यातल्या काजीखेड येथे जिल्हा परिषदेच्या उच्च माध्यमिक शाळेमध्ये एका शिक्षकाने अश्लील व्हिडिओ दाखवत 6 विद्यार्थिनींचा छळ केल्याची घटना घडली आहे. ही खळबळजनक घटना मंगळवारी संध्याकाळी उघडकीस आली आहे. या प्रकाराने आता जिल्हाभरामध्ये सर्वत्र संताप व्यक्त होतोय. रवींद्र समदूर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा यांच्या आता प्रतिक्रिया समोर येणं अपेक्षित आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर आशा मिरगे, माजी राज्य महिला आयोग सदस्य. अकोल्यातील काजीखेड या गावात उरळ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत 6 मुलींचा विनयभंग, तेही शिक्षकाने अश्लील व्हिडिओ फीत चित्रफीत दाखवत केलेला आहे. आणि या गोष्टीचा एकमेव कारण हे आहे की पोलिसांचा धाक नावाची गोष्ट उरलेली नाही.
जे तेथील वर्ग शिक्षक आहेत प्रमोद सरदार म्हणून, यांनी ज्या संबंधित मुली आहेत ज्या वर्ग 8मध्ये शिकतात यांच्यासोबत विनयभंगासारखा प्रकार केलेला आहे. त्याच्या पाठीवर हात फिरवणे आणि अंगावर हात फिरवणे आणि इतर समजा अश्लील घाणेरडे फोटो त्यांना दाखवायचे, असे प्रकार केल्यामुळे आज रोजी CWCच्या जयस्वाल मॅडम यांनी पोलीस स्टेशनला माहिती दिली की असा असा या प्रकार झालेला आहे. त्या अनुषंगाने पोलीस टीम संबंधित काजीखेड या ठिकाणी दाखल होऊन संबंधित आरोपी याला ताब्यात घेतलेला आहे. अटक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आरोपी विरोधात आणि आरोपी अटक करण्याची प्रोसेस चालू आहे.
आज काय झालं साहेब, आमची इथं शाळेवरती हे आलं होतं, चाइल्ड हेल्पलाईनचे जे एक सत्र होतं, सेशन होतं. ते सेशन झाल्यानंतर मग 1-1.5 तास सेशन चाललं. त्याच्यानंतर मग त्या जे मॅडम आहेत, जयस्वाल मॅडम, ते म्हणून बा मला 6 ते 8च्या मुलीसोबत चर्चा करायची, काही त्याचे प्रॉब्लेम असतात लेडीजचे. म्हटलं बा काही हरकत नाही, ठीक आहे. त्यांनी ते काही मुलींनी त्यांच्या सांगितलं वाटते, त्यांनी ती कारवाई केली.